ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. आमदार प्रशांत ठाकूर आणि आमदार महेश बालदी यांच्या रूपाने लोकांची सेवा करणारे नेते मिळाले आहेत आणि ते पनवेल, उरण, रायगडचे भाग्य असून हे दोन्ही आमदार लोकसेवक आहेत, असे गौरवोद्गार मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष प्रमुख रामेश्वर नाईक यांनी आज एक जानेवारी रोजी केले. महाराष्ट्रातील हे पहिले वैद्यकीय सहायता कक्ष असून अशाच प्रकारे राज्यभरात वैद्यकीय सहाय्यक कक्ष उभारणार असल्याचे त्यांनी यावेळी नमूद केले. भारतीय जनता पार्टी पनवेल आणि उरण विधानसभा मतदारसंघाच्या वतीने पनवेल भाजप कार्यालय येथे वैद्यकीय सहायता कक्ष उभारण्यात आले आहे.
भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय कार्यालयात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सहायता निधीचे प्रमुख सन्माननीय रामेश्वरजी नाईक, आपल्या सर्वांचे नेते लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांच्या शुभ हस्ते आज आपण वैद्यकीय सहाय्यता कक्ष या ठिकाणी स्थापन केलाय. याचा उद्देश साधा आणि सोपा आहे की आपण सर्व भारतीय जनता पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते आहोत. उरण आणि पनवेल विधानसभेतील कुठलाही पेशंट हा कुठेही म्हणजे एखाद्या गावामधले आपण प्रमुख आहोत, बूथवरचे प्रमुख आहोत, विभागातले प्रमुख आहोत, तेव्हा जो पेशंट येईल त्याला त्या पेशंटला मिळणारी वैद्यकीय सेवा ही स्वस्तात स्वस्त आणि निशुल्क कशी मिळेल, त्याला राज्य शासनाच्या केंद्र शासनाच्या सर्व योजनांचा फायदा कसा मिळेल, त्याला हॉस्पिटलमध्ये बेड कसं मिळेल, त्याला ॲम्ब्युलन्स कशी मिळेल, त्याला सर्व सेवा कशा मिळतील, याच्याकरता एक केंद्रीय या ठिकाणी वैद्यकीय कक्षच स्थापन केलाय आपण. आपल्या इथे असलेल्या मोबाईल फोनवर लोकांनी, आपल्या कार्यकर्त्यांनी, प्रमुख कार्यकर्त्यांनी फोन केल्यानंतर ट्वेंटी फोर बाय सेवन मग कुठल्या हॉस्पिटलला कुठली सेवा, एमजीएम हॉस्पिटलला आहे, कुठे डी वाय पाटीलला आहे, कुठे सूरज हॉस्पिटलला न्यायचंय किंवा मुंबईत कुठल्या हॉस्पिटलला जायचंय, आणि त्याच्याकरता वैद्यकीय सहाय्याकरता काय काय कागदपत्र लागणार आहेत त्याची उपलब्धता करून देणे, त्याची बेड उपलब्ध करून देणे आणि त्या पेशंटला पेशंट बरा होईपर्यंत त्याची सेवा देणं, हेही आपण सेवा कार्य म्हणून आज नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी एक जानेवारीला आपण हे सर्व कार्य सुरू करतोय. आणि याच्या उद्घाटन प्रसंगी आपल्याकडे आलेले रामेश्वरजी असतील, आपले सर्वांचे आधारस्तंभ सन्माननीय शेठ असतील, यांच्या शुभ हस्ते आज हा कक्ष सुरू होतोय. रामेश्वरजी मुख्यमंत्री सहायता निधी ही जी आहे त्याच्या महाराष्ट्राचे प्रमुख आहेत आणि वैद्यकीय क्षेत्रातलं एक नामवंत नाव आहे की मुंबईतला कुठलाही हॉस्पिटल असो, जे सर्व महाराष्ट्रात सर्वात मोठे मेडिकल कॅम्प झाले, यांच्या मेडिकल कॅम्पमध्ये असलेल्या पेशंटची संख्या एक एक लाख पर्यंत असलेली आहे आणि पाच पाच सात सात हजार डॉक्टर हे इथून मुंबईहून नंदुरबार सारख्या खेड्यात, ग्रामीण भागामध्ये नेलेल्या, महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात नेले. येत्या काळामध्ये मेडिकल कॅम्पही आपल्याला जोरात करायचे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली करणार आहोत. आपल्या इथल्या कार्यकर्त्याला केंद्रातली, राज्यातली कुठलीही फॅसिलिटी अवेलेबल आहे. आणि काय होतंय की अनेक वेळा आपण चकचकीत काचा दिसलेल्या हॉस्पिटलमध्ये पेशंट नेतो, ऍडमिट होतो आणि नंतर त्याच्या बिलाकरता आपण पुढे मागे कसं होईल, पुढे मागे कसं होईल हे विचार करत राहतो. त्याच्यामुळे तो टाळण्याकरता आपला कार्यकर्ता ठामपणे गावामध्ये आपल्या पेशंटची काळजी घेऊ शकेल याच्याकरता असलेली ही आपली सर्वांच्या वतीने असलेली सोय आहे. याचा जास्तीत जास्त फायदा लोकांना व्हावा, रुग्णांना व्हावा, रुग्ण बरे व्हावे हीच शुभेच्छा. धन्यवाद.
वैद्यकीय सहायता कक्षाच्या उद्घाटनाप्रसंगी अध्यक्ष आपल्या सर्वांचे लोकनेते आदरणीय रामचंद्र ठाकूर साहेब, आपले सर्वांचे लाडके आमदार ठाकूरजी आणि त्यानंतर उरणचे आमदार आदरणीय महेशजी बालदी, सर्व वैद्यकीय कार्यकर्ते बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं तर आज हे मध्यवर्ती कार्यालय भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये वैद्यकीय सहायता कक्ष जे चोवीस तास या ठिकाणी उघडण्यात आलं, त्याचा एक उद्देश माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींचं सर्वांना माहिती आहे की दोन हजार चौदा पासून त्यांनी आरोग्य क्षेत्रामध्ये मुख्यमंत्री सहायता कक्ष हे पहिल्यांदा वैद्यकीय कामासाठी उघडलं आणि त्याची व्याप्ती पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी केलेली आहे. आता मुख्यमंत्री सहायता वैद्यकीय कक्षाची जबाबदारी माझ्याकडे आल्यामुळे राज्य आणि केंद्राच्या आरोग्य विषयातल्या ज्या योजना असतील, आपल्याला मोजक्याच योजना या ठिकाणी पोहोचतात, जसे की मुख्यमंत्री सहायता वैद्यकीय कक्ष असेल त्याच्या माध्यमातून मदत पोहोचते. धर्मदाय रुग्णालयाचं सुद्धा त्यांनी मागच्या कालखंडामध्ये त्यांच्याकडे विधी व न्याय विभाग असल्यामुळे त्याची जबाबदारी माझ्याकडे होती आणि वीस टक्के खाटा आणि टू पर्सेंट निधी त्या ठिकाणी असतो, पण सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी त्याची माहिती नसते आणि त्याचं केंद्रीय कार्यालय मंत्रालयामध्ये आपण स्थापन केलं होतं. आणि ऑनलाईन बेडची मॅनेजमेंट म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये पंधरा हजार बेड असे पंचतारांकित रुग्णालयामध्ये गरिबांसाठी राखीव असतात, ते कोणापर्यंत पोहोचले नव्हते, त्याची सुद्धा योजना त्यांनी या ठिकाणी बनवली. आणि आता स्ट्रीमलाईनच्या मार्फत म्हणजे आपल्याकडे जे एम जी एम असतील, डी वाय पाटील सारखे रुग्णालय, त्यांच्याकडे वीस टक्के खाटा आपल्या आरक्षित असतात, ती योजना असेल, महात्मा ज्योतिबा फुले असेल, आयुष्यमान भारत योजना असतील, राज्य आणि केंद्राच्या छोट्या छोट्या पण योजना असतात. लहान मुलांसाठी आर बी एस के सारखी असेल, एडिप्स म्हणजे मूकबधीर मुलं असतील त्याच्यासाठी एडिप्स नावाची एक योजना असते.
या सर्व योजनांचं एकत्रित करून आता मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून फक्त मुख्यमंत्री सहायता निधी नाही तर ह्या राज्य आणि केंद्राच्या वेगवेगळ्या योजनांचं एकत्रित करून आपण त्या ठिकाणी त्याचं मॅनेजमेंट आणि एक्झिक्युशन राज्यस्तरावर बी करणार आहे. आणि त्याचा एक भाग म्हणून ह्या कार्यालयामध्ये बी आपण त्याचं पोर्टल या ठिकाणी देऊ की सर्वसामान्य गरीब रुग्णांना या ठिकाणी आल्यानंतर त्याच्या जवळचं त्याच्या जे डॉक्युमेंट आहेत त्यानुसार कोणतं रुग्णालय त्याला या ठिकाणी मोफत दिलं जातं, त्या रुग्णालयामध्ये त्याचं त्या ठिकाणी ऍडमिट करणं आणि त्याला संपूर्ण मोफत किंवा सवलती दरामध्ये त्याचे उपचार कसे मिळवून देता येईल याची सुद्धा रचना या कक्षाच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी करतायत. दुसरं त्यांचं एक मोटो आहे की आता छोटे छोटे कम्युनिटी हेल्थ कॅम्प म्हणजे दलित वस्ती असतील, भटक्या वस्ती असतील, जनजाती क्षेत्र असेल, स्लम एरिया असेल, आर्थिक दुर्बल घटकाच्या सर्व ज्या वस्त्या असतील त्यांच्यामध्ये दोनशे लोकांपर्यंत हे वेगवेगळे ज्या रुग्णालय आहेत त्यांचं कंटिन्यू बाराही महिने त्या ठिकाणी आरोग्य शिबिर घेणं आणि त्यातील त्या रुग्णांना मग रक्त तपासणी असतील, ई सी जी असेल, आरोग्य विषयातल्या असलेल्या योजनांची माहिती असेल, आभा कार्ड असेल आणि त्यांना लागणाऱ्या बेसिक औषधी आणि पुढील उपचार असं सुद्धा माननीय आमदार महोदयांच्या मार्फत आपण या ठिकाणी करतोय. तर मला असं वाटतं की हे गरीब आणि गरजू रुग्णांसाठी मला वाटतं प्रशांत भाऊ असतील आणि महेशजी असतील यांच्या माध्यमातून खूप चांगलं काम या ठिकाणी ह्या मध्यवर्ती पनवेल आणि उरणच्या सर्व रहिवाशांसाठी आणि ह्या भागाच्या जनतेसाठी खूप मोलाचं हे मार्गदर्शन ठरणार आहे, ज्याच्यामुळे एकाच ठिकाणी सर्व प्रकारच्या योजनांचं माहिती आणि पुढील उपचार सुद्धा याच्या माध्यमातून देता येईल. निश्चित प्रशांत भाऊ आणि महेश भाऊ, तुम्ही आता त्या माध्यमातून पहिलं महाराष्ट्रातलं असं कक्ष स्थापन झालंय की भारतीय जनता पार्टीच्या दोन आमदारांनी मिळून हे सुरू केलं, असंच पूर्ण महाराष्ट्रात आपण सुरू करतोय आणि तुमची जी रिप्लिकेशन आपण पूर्ण महाराष्ट्रात करूया आणि पुढील भावी वाटचालीसाठी सुद्धा आणि आलेल्या सर्व रुग्णांना शंभर टक्के याच्यातलं समाधान कसं मिळेल याचे सुद्धा प्रयत्न आपण करूया. या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल सर्वांचा मी मनापासून
असलेल्या कुटुंबासाठी निःशुल्क आणि गुणवत्तापूर्ण आरोग्य अशा सेवा देण्याच्या दृष्टीने आणि भारतीय जनता पार्टी वैद्यकीय सहाय्यता कक्ष पनवेल विधानसभा उरण मतदारसंघ असा ह्या दोन्ही विधानसभा मतदारसंघातील आपल्या गरीब गरजू आपल्या अशा पेशंटच्या दृष्टीनं वैद्यकीय सेवा मिळाव्यात, ज्या केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत त्या माहिती नसल्याकारणानं सुविधा देणं शक्य असताना सुद्धा त्या पेशंट्सना मिळत नाहीत. आणि त्या दृष्टीनं आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी यांच्या प्रयत्नानं आज इथं हा का हा कक्ष इथं सुरू करण्यात येत आहे. इथं उपस्थित असलेले दोन्ही आमदार, त्याचबरोबर आमचे रामेश्वरजी, आपले ठाकरे ठाकरे साहेब, सर्व पनवेल उरण तालुक्यातील सर्व भाजप आणि इतर पक्षाचे पदाधिकारी, पत्रकार मित्र, बंधूंनो आणि भगिनींनो, या निमित्तानं आज रामेश्वरजी इथं आले आणि महाराष्ट्रातील देवाभाऊंच्या नेतृत्वाखालील सरकारचं इथं सर्वात चांगलं महत्त्वाचं असं असलेलं हे विवाह हा विभाग जो आहे याचं लोकार्पण सेवेला सुरुवात इथं करण्यात आलेली आहे आणि ते रामेश्वरजींनी आणि रामाच्या हस्ते अशा प्रकारे डबल राम इथं आल्यानंतर मला वाटते आपल्याला ही सुविधा जी आहे, ही योजना जी आहे ती नक्कीच अतिशय चांगले चालेल, वाद वाद नाही. याच्यामध्ये कार्यकर्तेसुद्धा आपल्या विभागातील, आपल्या गावातील, आपल्या एरियातील जे जे अशी पेशंट असतील ज्यांना गरज आहे, सहायता पाहिजे आहे, तर त्यांना त्यांच्या दृष्टीने इथं मार्गदर्शन करतील आणि त्याकरता मी शुभेच्छा देतो, नवीन वर्षाच्याही शुभेच्छा देतो आणि याचं ओपनिंग झालंय असं राम आणि रामेश्वर जाहीर करतो.
आहेत सरकारच्या माध्यमातून हे जे कक्ष सुरू झालेलं आहे, काय भावना व्यक्त करता तुम्ही?
खरं तर मी पनवेल आणि उरणवासियांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेन. तुम्हाला असे आमदार मिळाले आहेत, म्हणजे पनवेलसाठी प्रशांत भाऊ आणि उरणसाठी महेशजी. आतापासून मी गेली वीस वर्ष त्यांच्या संपर्कात आहे आणि गेली दहा वर्ष महेशजींचं माझं खूप चांगलं रिलेशन आहे की रुग्णांसाठी रात्रंदिवस काम करणारा नेता ह्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि त्यानंतर आज आपण पाहिलं की मध्यवर्ती कार्यालयामध्ये वैद्यकीय सहायता निधीचं कक्ष हे पहिल्यांदा मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये आणि पहिलंच आमचे भारतीय जनता पार्टीच्या दोघी आमदारांनी या ठिकाणी सुरू केलेलं आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये वैद्यकीय कामासाठी आपल्याला माहीत असेल, माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेला आता शपथ घेतल्यानंतर पहिली जी साईन केली असेल ती एखाद्या रुग्णांच्या चेकवर साईन केलेली आहे. म्हणजे हा लोकाभिमुख कामामध्ये काम करणारा नेता या महाराष्ट्राला देवेंद्रजीच्या रूपाने या ठिकाणी मिळालेला आहे. आणि त्यांचं एकच मोठं असतो, गरीब आणि गरजूंना चांगल्या दर्जाची आरोग्य सेवा मिळावी, मग ते विविध राज्य आणि केंद्राच्या आरोग्य विषयातल्या योजनातून देण्यात यावं, त्यातूनही मिळत असेल तर मुख्यमंत्री सहायता निधीतून देऊ, त्यातूनही मिळालं तर त्यांचे वैयक्तिक रिलेशन विविध डोनर्स आणि ट्रस्टींचे संबंध खूप चांगले आहेत आणि त्याच्या माध्यमातून या ठिकाणी केले जातील. मला असं वाटतं की भविष्यासाठी पनवेल आणि उरणसाठी गरीब आणि गरजू रुग्णांना हे कार्यालय खूप महत्त्वाचं ठरणार आहे. याच माध्यमातून तो रुग्ण कोणत्या कॅटेगरीमध्ये कोणत्या योजनेतनं बसतो आणि त्याला चांगल्या रुग्णालयामध्ये कशा मोफत किंवा सवलती दरामध्ये उपचार दिल्या जातील याची रचना या कार्यालयातून निश्चित केली जाईल. आणि महाराष्ट्राचं आमचं मुख्यमंत्री सहायता वैद्यकीय कक्ष जे असतील शंभर टक्के ह्या कार्यालयाशी आम्ही कनेक्ट करणार आहोत. आणि भविष्यासाठी जो रुग्ण येईल त्याला शंभर टक्के, मग नवी मुंबई असेल, मुंबई असेल, या ठिकाणी नेऊन त्या ठिकाणी सर्व प्रकारचे उपचार, ऑपरेशन किंवा त्याच्या पुढील तपासण्या असतील ह्या मोफत किंवा सवलती दरामध्ये करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जाईल.
महेश बादली सर असतील, आमदार ठाकूर साहेब असतील, यांचा कार्यकाळ हा अतिशय कौतुकास्पद आहे. आणि पनवेल आणि उरण जर पाहता ग्रामीण आणि शहरीकरण असं दोन्ही भाग या ठिकाणी मोडतात आणि ग्रामीण जनतेची सेवेसाठी हे कार्यालय कशा प्रकारचं पुढे कार्यरत राहील?
खरं तर अशा प्रकारचं शहरामध्ये आणि ग्रामीण दोघी मतदारसंघ असलेलं हे उरण आणि पनवेल आहे. मला असं वाटतं की लोकाभिमुख, लोकांसाठी चोवीस तास झटणारे हे दोघी नेते आहेत. हे फक्त आमदार म्हणून ते सेवक म्हणून या ठिकाणी काम करतात. तर मला असं वाटतं की त्या माध्यमातून गरीब आणि गरजू, आता आरोग्याच्या व्यवस्था आपल्या सर्वांना माहिती आहे, एखाद्या घरामध्ये रुग्ण आल्यानंतर त्याची अवस्था काय होते, त्याला आधार देणं आणि त्याला पुढील सुद्धा मदत करणं, तर मला निश्चित वाटेल की असे नेते किंवा असे आमदार या मतदारसंघाला मिळाले हे खरंच तुमचं भाग्य समजावं.
Okay sir.